पसायदान प्रतिष्ठानच्या खेळ पैठणीचा कार्यक्रमाला नेवासा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. मकर संक्रांतीचे औचित्य साधून नेवासा येथील पसायदान प्रतिष्ठान व मनोजभाऊ पारखे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित खेळ पैठणीचा व हळदीकुंकू कार्यक्रमाला महिला सुवासिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजारो महिलांनी येथे हजेरी लावून स्त्री शक्तीचे दर्शन घडवले. नेवासा शहर व परिसरातील महिलांसाठी सदर कार्यक्रमाचे आयोजन मंगळवारी लोखंडे गल्लीतील प्रांगणात करण्यात आले होते. मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमाच्या निमित्ताने बी जितेंद्र प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये तीन बक्षिसांच्या सोबत पैठणी साडीसह आकर्षक बक्षिसेही ठेवण्यात आली होती. हळदी कुंकू खेळ पैठणीच्या कार्यक्रम प्रसंगी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या पत्नी सौ रत्नमाला लंघे पाटील, हरिभक्त पारायण सौ साधनाताई मुळे, भाजपा महिला मोर्चाच्या राज्य सचिव सौ अमृता नळकांडे यांच्यासह हजारो महिलांची उपस्थिती होती. यावेळी पसायदान प्रतिष्ठानचे संस्थापक भाजपचे युवा नेते मनोजभाऊ पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रम प्रसंगी आलेल्या महिला सुवासिनींचे सौ गीताताई पारखे, प्रमिला पारखे, पूजा पारखे, पूजा निभुते, दीपाली पारखे, सोनाली पारखे, योगिता पारखे, पल्लवी पारखे यांनी तिळगुळ व वाण भेट देऊन स्वागत केले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी मानाची पैठणी साडी क्रमांक प्रथम रुपाली झडपे, द्वितीय क्रमांक कल्याणी शिंदे, तृतीय क्रमांक अनिता मोटकर यांनी यश संपादन केले. यशस्वी स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. भाजपाचे युवा नेते मनोज अण्णा पारखे यांनी सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानले.
27 किंवा 28 तारखेला एक आपला हळदी कुंकाचा प्रोग्राम मी ठेवील.
Bureau report, Sudhir Chavan, Nevasa.
त्या कार्यक्रमाला तुम्ही पूर्ण सगळ्या 27 किंवा 28 तारखेला एक आपला हळदी कुंकाचा प्रोग्राम मी ठेवील. त्या कार्यक्रमाला तुम्ही पूर्ण सगळ्या उपस्थित राहा. माझं म्हणजे मी सगळ्यांच्या वतीनं निमंत्रण देते सगळ्या.
यांचे इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. हा प्रोग्राम ठेवायचा खरं कारण म्हणजे आपल्या नेवासा शहरामध्ये बघायला गेलं तर महिला मंडळासाठी कुठल्याही प्रकारचे सांस्कृतिक वगैरे कार्यक्रम तसे फार कमी प्रमाणात होतात आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ही आमची जबाबदारी आहे की या शहरामध्ये चांगले कार्यक्रम व्हायला पाहिजे, महिला मंडळाला सिक्युअर एक वातावरण राहायला पाहिजे. काय होतं आहे की एक पुरुष म्हणून आम्ही बऱ्याच वेळा बाहेर फिरणं होतं, बऱ्याच वेळा बाहेर जाणं होतं, परंतु माझ्या बायकोचीच तशी तक्रार असते की तुम्ही एकटेच फिरता, मला कुठं घेऊन जात नाही. आणि आमचे आमदार साहेब विठ्ठलरावजी लंघे पाटील यांच्यामुळं, ते आमचे जिल्हाध्यक्षच होते, तर त्यांच्यासोबत इतका प्रवास झाला शिर्डीला, मुंबईला, इकडं तिकडं, तर मग कायम घरची एक अशी कटकट राहायची का तुम्हीच मुंबई फिरता, आम्हाला फिरवीत नाही. मग आता म्हणलं काहीतरी करतो तुझ्यासाठी. मग आता तर आणि ही जी माझ्या घराची जी स्थिती होती, तसंच माझ्यासोबत काम करणाऱ्या नेवासा शहरातील अनेक तरुणांची आणि ही होती. आणि या आत्ताच्या मागील झालेल्या निवडणुकीमध्ये तर आम्हाला खरं सांगायला गेलं तर तुम्हीच तारलेलं आहे. सर्व महिला भगिनींनीच आम्हाला यामध्ये आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या रूपाने गुलाल दाखवलेला आहे. म्हणूनच आमची ही उतराई आहे आणि आम्ही हे काम अशाच प्रकारचे सार्वजनिक आणि सांस्कृतिक काम महिला वर्गासाठी ठेवण्यास कटिबद्ध आहोत. याहीपेक्षा भविष्यामध्ये चांगले कार्यक्रम आम्ही ठेवू आणि नेवासकर महिलांसाठी आम्ही कायम उपलब्ध राहू. धन्यवाद.